तांदूळ तांदूळ पर्याकरी. हरि ओम गंगा देवताभ्यो नमो नमः.
पण ह्यावेळेस मात्र वेगळीच गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली. प्रत्येक गावातील, आणि गावातील नव्हे प्रत्येक कुटुंबातील तरी एक व्यक्ती कुंभस्नानाकरिता गेलेला आपल्याला दिसून आला. आणि हे चांगले दिवस आहेत आपल्या धर्माच्या दृष्टीनं, आणि हे भगवंताचंच कदाचित मनोगत असेल, भगवंताची तशी इच्छा असेल, लीला असणार आहे. आणि त्या महाकुंभावरून आलेला गंगेचा जो कलश आहे त्याचं पूजन सार्वजनिक रीतीनं आज या ठिकाणी होत आहे. ही एक योगायोगाचीच गोष्ट आहे, कारण ही जी नगरी आहे नेवासा नगरी, ज्ञानोबारायांनी वर्णिल्याप्रमाणे पैत्रिभुवनैक पवित्र अनादी पंचक्रोश क्षेत्र, जेथे जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. श्री भगवान मोहिनीराजांचा यात्रोत्सव आत्ताच पार पडला, त्याला अनुलक्षणच ज्ञानोबारायांनी ही ओवी मी म्हटलेली या क्षेत्राचा महिमा सांगण्याकरिता रचलेली आहे. आता कुंभाचं जे महत्व सांगण्यात येतं ते अलौकिक असं महत्व आहे. त्या अमृताचे थेंब तिथं पडल्यामुळं त्या क्षेत्राला काय आलं महत्व आलं. आम्ही तर रोज रोज सांगतो नेवासा क्षेत्राचं महत्व सांगण्याकरिता की बाबा नो, एक थेंब जर अमृत तिथं पडल्यानं त्या क्षेत्राला एवढं महत्व आलं असेल तर अमृत वाटपच या नगरामध्ये झालेलं आहे, नेवासा नगरामध्ये. आणि जो अमृत कलश आहे तो इथे ठेवून गेलेले आहेत भगवंत. <laughs> आणि हा असा सुवर्ण योग आज जुळून आलेला आहे. त्याच्या मागची भूमिका किंवा त्याच्या मागचा जो उद्देश आहे तोही व्यापक असा आहे. नाहीतरी आपली संस्कृती व्यापकच आहे, असं आपल्याला कळालेली नाही आहे. आपले पूर्वज ऋषींनी उद्घोषणाच केली वेदामध्ये की कुर्वंतो विश्वम आर्यम, सगळ्या जगाला आम्ही आर्य बनवू. आर्य म्हणजे हा काही वंशवाचक शब्द नाही आहे, हा गुणवाचक आहे. आर्य शब्दाचा अर्थ आहे श्रेष्ठ. कारण वाल्मिकी रामायणामध्ये अनेक वेळेस सीतामाता भगवान रामचंद्रांना संबोधताना हे आर्यपुत्र असंच म्हणतात. किंवा श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन ज्यावेळेस युद्ध सोडून पर युद्ध परांगमुख होऊ पाहत होता त्यावेळेस तुझं हे वागणं उचित नाही, अनार्य जुष्टम, आर्याला न शोभणार, श्रेष्ठ लोकांना न शोभणार आहे असं भगवंतानं सांगितलेलं आहे. कृण्वंतो विश्वम आर्यम म्हणजे आपले ऋषी सांगतात की सगळ्या जगाला आर्य बनू म्हणजे हीन पातळीवर जीवन जगणाऱ्या लोकांना सुद्धा आम्ही श्रेष्ठ बनू. त्याचा अनुवाद तुकोबारायांनी सोप्या भाषेत केला, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, एकदम सोप्या परखड भाषेमध्ये. अगदी हीन पातळीवर जीवन जगणारी माणसं, आपण जन्माला का आलो आहोत याचंही ज्ञान ज्यांना नाही आहे अशा लोकांना सुद्धा आम्ही श्रेष्ठ बनू, म्हणजे परमात्मा प्राप्तीच्या योग्यतेचे बनू, हा घोष आपल्या ऋषीमुनींनी केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं सगळी सण, आपले वेगवेगळे उत्सव हे तशा रीतीनं बसवलेले आहेत. अगदी वैज्ञानिक रीतीनं ते बसवलेले आहेत. गंगेचं महत्व तर अलौकिकच आहे. अगदी विज्ञानाच्या कसोटीवर देखील ते सिद्ध आहे. त्या अनेक वैज्ञानिकांनी त्याचा शोध घेतला. महापुरुष आणि आपलं शास्त्र तर पूर्वीपासून सांगतच आलेलं आहे. त्या पाण्यात कधीच दोष निर्माण होत नाही. लोक ओरडतात की नाही, नास्तिक लोक, एवढे लोक एकत्र तिथं स्नान करतील आणि मग रोगराई पसरेल. रोगराई पसरूच शकत नाही. उलट जे रोग जंतू त्यांचा नायनाट करणारे विशेष जीवाणू त्या पाण्यामध्ये असतात, गंगेच्या पाण्यामध्ये. अनेक महापुरुष माझ्याही परिचयाचे ते गंगेचंच पाणी पितात. इथं आष्टी तालुक्यामध्ये एक महात्मा आहेत, आता त्यांचं सत्तर एक वया झाला असेल. पुण्याजवळ बालेवाडी हे त्यांचं मूळ गाव. मूळचेच गर्भ श्रीमंत, परंतु विवेक वैराग्य लहानपणापासूनच उदित झाल्यामुळं एकांतासाठी ते या ठिकाणी आले. तुकोबारायांची गाथा कंठस्थ केली. ते आजन्म फक्त गंगेचंच पाणी पितात. त्यांची भक्तमंडळी जाऊन चार महिन्यांनी तीन महिन्यांनी घेऊन येतात बरंचसं पाणी. ते पाणी कधी खराब होत नाही आणि कोणती रोगराई सुद्धा त्या माणसाला होऊ शकत नाही. ज्ञानोबारायांनी देखील वर्णन, हिमवंतू दोष आहे, हिमालयातून उगम पावलेली गंगा ही आपले दोष नष्ट करते. हे गंगा गंगेती यो ब्रूयात, केवळ गंगा गंगा वाचेना आपण म्हटलं, गंग वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. नामदेवरायांनी देखील वर्णन केलेलं आहे. आपल्या धर्माची जी जी बलस्थानं आहेत, केंद्र आहेत, ऊर्जास्थानं आहेत, प्रेरणास्थानं आहेत, त्यापैकी गायत्री, गंगा, गो म्हणजे गाय, गा गोमाता हे आहे. गंगेचं आज कलश पूजन या ठिकाणी होत आहे. आणि आमचंही पुण्य आम्हाला जरी ज्ञानोबारायांनी या ठिकाणी दुसऱ्या कार्यात व्यस्त केल्यामुळं इच्छा असूनही प्रयागराजाला जाता येणं शक्य झालं नाही, पण आमचं पुण्य तुमच्या सगळ्यांच्या निमित्तानं ती गंगाच आमच्याकडे दर्शन देण्याकरिता आलेली आहे. ज्ञानोबारायांच्या सेवेचं फळ म्हणा, तुमच्या सगळ्यांचे जी सदिच्छा आमच्या पाठीमागे नेहमीच आहे त्याचं फळ म्हणा. आणि डॉक्टरांनी, आदरणीय डॉक्टरांनी सांगितलं होतं याचा उद्देश काय, या कलश पूजनाचा उद्देश काय आहे. आपली संस्कृती खूप महान आहे. आपल्या संस्कृतीनं कधीही कोणावर कधी कुठलाही अत्याचार केलेला नाही. आम्ही बऱ्यापैकी शास्त्र शिकून आलेली मंडळी आहोत. सतरा अठरा वर्ष आम्ही संस्कृत शास्त्राचा अभ्यास करण्यामध्ये घालवली आहे. लोक जे लिहितात ना तथाकथित लोक की आपल्या संस्कृतीनं अन्याय केला, एक तरी वचन आम्हाला दाखवा, त्याच्या मागचा पुढचा संदर्भ तर पहा. लोक कुठलं तरी एखादं टोक घेतात नाही का. आता आम्ही बोलत असतो युट्यूबवर, लोक टाकतात आणि त्यातलाच काहीतरी तुकडा काढतात, पण कोणत्या उद्देशानं आम्ही बोललो ते काही पाहत नाही. तसं शास्त्रातलं एखादं वचन आणायचं. आता तुकोबारायांचे शिव्या दिलेले अभंग आहेत, मग तेवढंच वचन घ्यायचं, बघा बघा तुकोबाराय किती गलिच्छ होते, शिव्या देतात. अरे पण कोणत्या प्रसंगी देतात, तो प्रसंग त्यांच्या पुढे काय आहे, ते मागचा पुढचा संदर्भ पाहायला पाहिजे की नाही. आपल्या शास्त्रानं जर कोण्याही जीवाचा न घडो मत्सर असं आपलं शास्त्र सांगत असेल, सर्वम खल्विदम ब्रह्मागदी पशु पक्षात कीट पतंगात वृक्षात झुडपामध्ये जर देव पाहायचं आपल्याला शिकवत असेल तर माणसावर कसा काय अत्याचार आपलं शास्त्र करील. मग तेच आपल्याला लक्षात येत नाही, आपण दुसऱ्याच्या गोंधळीला पाणी पितो.